जल्लोषात आपण माननीय उद्धव साहेबांचं स्वागत केलं ते पाहिल्यावर मला पूर्ण खात्री झाली या वेळेला कोपरगाव मध्ये हो ना काळे ना कोल्हे शिवसेनेचा वाघ मी बरोबर सांगतोय ना कारण कोपरगावच काय मला कळत नाही कधी काळे कधी कधी कधीतरी वाघ पण येऊ दे आता वागले मला आल्यावर इकडे काही गोपळगावकरांना सांगितलं इतके वर्ष सत्ता आहे पण आठ दिवसांनी पाणी येत आहे ते आठ दिवसा फक्त सोमवारी मध्ये मला आश्चर्य वाटतय की तुम्ही कसं काय सहन करताय सोमवारी पाणी येत तेही गढूळ काय राज्य हा सम्राथ, तो सम्राथ, तो शुद्ध तुमची सत्ता काय करायची पण आता मान्यने उद्धव साहेब आलेले आपल्या सगळ्यांचा उत्साह पाहिल्यावरती असं मला खात्रीने मी सांगू शकतो या महाराष्ट्रामध्ये जे परिवर्तन घडवायला उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली आपण सगळे सज्ज झालेलो आहोत त्याच्यामध्ये कोपरगाव सुद्धा आघाडीवर असेल कोपरगाव अत्यंत जरी त्यांना गढूळ पाणी मिळत असलं तरी त्यांची बुद्धी फार शावत हा समोरचा बोर्ड वाचा ज्यांना डोकं नाही अशा बिंडोक माणसाच करायचं काय ज्यांना डोकं नाही अशा बिंडोक माणसानी भारतीय जनता पक्षात जायचं आणि ज्यांना डोकं आहे ज्यांना बुद्धी आहे ज्यांना हृदय आहे ते शिवसेने बरोबर आणि ते राहिलेले आहे आपण उद्धोजींच भाषण ऐकायला आलेलो आहोत महाराष्ट्रामध्ये चित्र दिवसेंदिवस अत्यंत खराब होत चालले चोर लफांगे तर राज्य महाराष्ट्रावर चालू राज्य आपल्याला उचलून टाकायचे <प्रेण> माननीय उद्धव साहेब मुख्यमंत्री असताना त्यांनी कोपरगाव शहरासाठी पाणी साठवण तलावासाठी मुख्यमंत्री असताना एकशे एकवीस कोटी रुपये निधी दिला आणि ते काम अंतिम टप्प्यात आणि आता एक काम पूर्ण करून कोपरगावला पूर्ण पाणी देण्यासाठी आपल्याला परत उद्धव साहेबांना मुख्यमंत्री करायचे मिळवंडी धरण्यासाठी पंधराशे कोटी रुपये साहेबांनी दिले एमआयडीसी मंजुरी दिली, दिली। पण या सगळ्या लफंग्यांनी अडीच वर्ष उत्तम प्रकारे चाललेलं राज्य चोरांच्या हातात दिलं आणि सगळी काम थांबली आपल्याला परत हा बदल घडवायचा आहे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आणि संपूर्ण देशामध्ये हा बदल घडताना दिसतो आहे आज कोपरगावचं चित्र पाहिल्यावरती आम्हाला खात्री पडली हा संपूर्ण नगर जिल्हा हा ठामपणे शिवसेनेच्याच मागे राहील आणि ते भगवा झेंडा फडकेल एवढंच मी आपल्याला सांगतो आणि माननीय उद्धव साहेबांना सांगतो माननीय उद्धवजी कोपरगावची जनता आपलं ऐकायला आपल्या स्वागताला आणि आपल्याला विजय करण्या विजय करण्यासाठी सज्ज झालेली आहे जय हिंद जय महाराष्ट्र